नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नमस्कार. सद्गुरू पंत महाराज शिक्षण प्रसारक मंडळाच्या बालाजी शिक्षण समूहाचा 2023-24मध्ये रौप्य महोत्सव साजरा या ठिकाणी होतोय. 1999ला विक्रमनगरसारख्या परिसरात 1999ला संस्थेची स्थापना झाली आणि बालवाडी आणि 8वी आणि 5वीचा वर्ग या ठिकाणी चालू झाला आणि या 25 वर्षाच्या कालावधीत 58 विद्यार्थ्यांपासून सुरू झालेले स्कूल आज 5800 विद्यार्थी Marathi medium, English medium, state board व CBSE junior कॉलेजपर्यंतचा शिक्षण आज या सद्गुरू पंत महाराज शिक्षण प्रसारक मंडळाच्या बालाजी शिक्षण समूहात त्या ठिकाणी मिळतं. आणि सांगायला आनंद वाटतो की ही 25वां रौप्य महोत्सव वर्षाच्या कार्यक्रमासाठी राज्याचे आरोग्य माजी मंत्री राजेश टोपे साहेब प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून राज्याचे गृहराज्यमंत्री सतेज बंटी पाटील साहेब या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं आग्रहाचं निमंत्रण देतो. धन्यवाद.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.